बापा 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 बापा, काय मोठं दुकान आहे लेकन. एकाच बिल्डिंगीत समदेच्या समदे दुकान. काही बी घ्या, पैसाच पाहिजे लेक. घराच्या वस्ताईपासून तर कपड्यापासून तर खाप्यापासून तर भाजीपाल्यापासून बी. किराणा काही काही आहे लेक याच्यात तर. हे तर लेक न्यारीच बिल्डिंग आहे लेक. एका बिल्डिंगीत सबन बाजारच आहे.
काय झालं बाबा? काय पाहू राहिले? चल ना.
हाशे अहो बाई, म्या दुकानाचीच म्हणलं लेक. काय म्हणलं लेक, फक्त पैसाच पाहिजे असे का वा? समजाच भेटते नाही, काहीच नाही असं नाहीत ना बापा. या बिल्डिंग समजच आहे ना. आ पैसाच पाहिजे फक्त नाही. एकूण एक वस्तू आहे बापा याच्यात तर.
<laughs> मग काय तर, सगळंच आहे बाबा याच्यात. पिक्चर बी आहे, पिक्चरची टाकी. लेकरं जात नाही का पिक्चर पाहायले? ते बी याच्यातच आहे. हॉटेल आहे लगे त्यातून नाही तर आम्ही बाया जात नाही का ते <laughs> पार्लरात केस केस कापेले तोंड आले, पार्लर बी याच्यातच असते. सबून आहे बाबा याच्यातच, माल आहे ना बाबा.
<laughs> मालच आहे बापा असे, खरंच मालच आहे. मालात मालच पाहिजे. मालात माल असणाऱ्याचीच मजा आहे, नाही तर भिरी भिरी पळा लागते न जा लागते. माल तर हायच लेक, पण बाकी एक हे असे हा माल मालदार लोकांचाच आहे. हा <laughs> काय वस्ता महाग आहे. मग त्या किसन्यानं ते गाडीले हात लावला, त्या गाडी केवढ्याची केवढ्याची 3500ची. असे ते लेकराचं खेळणं 3500चं, पण ते बसता ते लेकरायले ते 8000चं. मी म्हणलं बापा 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 बापा, आपलं तर पेरणं होते म्हणलं लेक तेवढ्यात.
<laughs> ते तर आहेच बाबा, पैसाच पाहिजे सबन आहे या दोन्ही काय नाही आ? <laughs> ते महागाईच तशी आहे ना बाबा आता. नय नय निघालो आणि लोकांजवळ पैसा आला, लोक काय हिसपीस पाहतात पैशावाले. 10 हजाराचं नाही, 10 10 20 20 हजाराचं खेळणं घेतात लेकरायले. <laughs> आता लेकरं बी तसेच आहेत, आमच्यासारखे आहेत का लेकरं? हा काही बी घेतलं आणि बसले खेळत डबरं होत का बसा बाजूवर डपडं करून काही <laughs> चक्के. गावात फुकटचा चक्का असला कोणाचा पंक्चर होईल की घेतली गाडी की बसलं गाडी गाडी फेकत. हा दुसऱ्या गावात चक्का घेऊन पोया. हे असे खेळणे गेले बाबा आता. आता असे महागाचे खेळणे असतात लेकरायले.
<laughs> हो बापा, खरंच आहे बापा. माय लेकरू लय साजरे बापा. काय खर्चच नव्हता रे लेकरू हो तुमचा. काय खर्च होता बापा, होतोच काय खर्च करायले.
किसण्याचं मले हे पटत नाही. हे पाय, आपला किसना पैसाच लय खर्च करते. किती खेप सांगतो बरं मी त्याला, पैसा खर्च नको. आता या दुकानात आलो एवढ्या मोठ्या, त्याले म्हणलं बाबू चक्कर मारून चाललं जाऊ. सतू बी त्याले तेच म्हणे, बिनाचं बी म्हणणं आहे बरं घेऊन आहे म्हणून काही, पण किसना आज ऐकत नाही. आणि लेकरायला काय कळते? आ ते पिंकीचा फराक 3500चा. म्या म्हणलो किसन्या तुला अक्कल आहे का काय? आ 3500चा फराक घालून ती पोरगी कुठे जाईन? आ त्याच्यापेक्षा 500-600चा फराक साजरा भेटते न तिचा बाप आणते ना. आ नाही नाही नाही, 3500चा फरक घेतला त्या पोरीले, बापा बापा. आणि ते किसनाचाही ड्रेस केवढा महाग झाला. ते शर्टच तर त्या पोराचं 1500 रुपयाचं, 1500चं शर्टच आहे. मग म्हणलं काय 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 पैसा काय काय तुले सापडते का रे म्हणलं कुठे? आ
<laughs> बाबा ती महागच असते, ब्रँडेड कपडे भेटतात ना बाबा ते.
कायचे कपडे आहेत बाई ते?
ब्रँडेड हा म्हणजे कंपनीचे बाबा, मोठ्या मोठ्या कंपनीचे, मोठे मोठे लोक घालतात ना बाबा.
घालत असतीन ते मोठे लोकांच्या मोठ्या गोटी बाई, आपण बी त्याच्यासारखं करावं का? हा किती बकरीनं वाघाचं कातळ घातलं म्हणून तो वाघ थोडी होत असते. हा आपण आपल्याच ऐपतीत राव. मी किसण्याला किती खेप सांगतो पण ऐकतच नाही ते पोरग. बोल कसाच खर्च करते, म्हणतो बचत ठेव, पोरगी हाय, लगन कार्य हाय पोरीचं. आ म्हणते बाबा काय घोर आहे झालं म्हणते मा प्रमोशन. बाई त्याचा पगार बी तसाच वाढून राहिला. पैसावाला जो पैसा जाते हा खर्च करते ना, तो जितका जितका खर्च करते तितका तितका पैसा येते त्याच्याजवळ. <laughs>
<laughs> चला काही नाही कमावता आहे तुमचं पोरग, काही टेन्शन नाही का घेऊ तुम्ही. चला तुम्हाला दाखवतो ना, चला पिक्चर पाहता का?
हे तर बापा घरी नाही पाहत मी टीव्हीवर पिक्चर गिक्चर. काय असते हो बाई ते ढंग. कीर्तन लागते का ती? कीर्तन लागत असेल तर ते ऐकतो बा आपण. ते पिक्चर अन गिक्चर नाही पाहत बापा.
<laughs> आयडिया चांगली आहे बाबा तुमची. हा <laughs> पण ते लोकांना आवडणार नाही ना. हा मॉलमध्ये म्हणते ना आम्ही काय कीर्तन ऐकले आलो काय? <laughs> अति नसते बाबा कीर्तन आणि कीर्तन. आती पिक्चरची टाकी आहे ना बाबा, त्या टाकीत लेकरं पिक्चर पाहायला जात नाही का, ते टाकी आहे ना ती. अन कीर्तन चला आपण घरी ऐकू. अति कुठे कीर्तन ऐकता, अति नाही कीर्तन कीर्तन. चला.
चल बाई चल पटापट.
हा येतो ना. काय रे बाबू किसना, ओ तिथे किती सारे कपड्याचे दुकान आहेत. काल एवढा मोठ्या दुकानात गेला, थोडा खर्च झाला का तर ती लय महागाची होती बाबा कपडे, तू काही बी म्हण.
<laughs> काय बाबा ते कपडे इम्पोर्टेड, मागाचे कपडे चांगले दिसतात अंगावर. आता हे किती म्हटलं तरी आहेत चांगले का खराब थोडीच आहेत. <laughs> मी लय खेपातूनच घेतो राणीसाठी कपडे, चांगले असतात, खराब नाहीत नाही का कपडे. पण आता आता इतक्या दूरून आले तुम्ही, मॉल पाहिलं तर काही एवढा मोठा दुकान पाहिलं का असा मॉल? हा, ते घेण्यापेक्षा आता ते पाहिणं बी डोळे तृप्त होतात एवढं मोठं पाहिलं की. हा, म्हणून नेलं खरं तुम्हाला पहिले मी त्याच्यात.
अरे बाबू समजा खरं आहे, पण ते लय खर्च झाला ना. तो तिथे खाल्लंय बापा, काय होतं रे ते, तुम्ही काय नावं घेता आणि काय होतं आणि काय माय कोणतं पोट भरलं रे, जरा गजगज झाल्यासारखं वाटून राहिलं माय पोटात. त्याच्यापेक्षा दळदळ भाकरी टाकल्या, दळदळ भाजी केली, जेवण केलं, साजरं होते. त्या दिवशी हॉटेलात जेवण झालं त्याच्यापेक्षा. आणि मी म्हणते त्याच्यापेक्षा पैसाही जसा कमी लागला असेल, अति भलकाचा पैसा गेला तुला, तू नाही म्हणता पण लेकराने बी सगळे न्यारा न्यारा सांगलं बापा, म्हणजे न्यारा न्यारा याचा लय मोठा पैसा लागत असेल ना. आता हे सबने एक घेतलं तर कमी भावात लागत असतील ते, नाही स्पेशल स्पेशल घेतलं तर भाव बी तसा सरसा लावत असतील ना.
<laughs> चल, तसं काही नसते, काही नसते ते, त्याचे रेट फिक्स असतात, म्हणजे भाव फिक्स असतात, तसं काही नाही ते. लेकराला खायची मजा आणि कपड्याची मजा, हिंडणं फिरणं लेकराला तेच पाहिजे असते. चल तू जास्त डोकं नको खाऊ, चल चल बरोबर बरोबर ऊन होऊन राहिलं.
अरे हो ना बापा, आली ऊन तर बापा निरा भलकसच आहे काही हो. सूर्यदेव तर काही आग ओकून राहिला का काय सांगा माय, भलकस ऊन आहे हो माय बाई. आणि उन्हापेक्षा बाई अति दमटच भलकस होती बाई, अशी मोकळी हवाच नाही बाई. किसना तू काही म्हण, आपल्या इकडे साजरी मोकळी गार थंडी गार हवा लागते. ओ तिथे जशी मला ते हवा बी गरमच लागते बापा, काही बी म्हणतो.
<laughs> चल चल, घरी गेला की कूलर लावू.
अरे बाबू तिला तुला काही सांगलं होतं ना रे, आण जा म्हणे. काय बरं तिले जसं बरं वाटलं असतं तर आपल्या संग आणलं असतं, तसं आज तिला बरं वाटत जाय, त्या उगाच नाही आणलं, आणा लागत होता तिले बी. काय करत असेल घरी, नाही तर एकटी बसली असेल डोक्यातला ओवा काढत, त्यापेक्षा आपल्या संग असते दिवसभर, तिचं बी मन रमलं असतं.
हा, आराम होती तिचा घरी, तिचे आराम कसे करायला लागतात तिले मला माहित आहे. चल तू.
मी हा रडून राहिलो पण कोणाला आवाज नाही चालला, कारण मी डोळ्यानं नाही रडून राहिलो, मनानं रडून राहिलो. माले स्वप्न भंग झाले.
किशू, ए किशू.
मी नाही किशू.
का रे ए किशू, तुला आवाज देऊन राहिली मी, ऐकायला येत नाही?
अजिबात नाही.
किशू बाळा.
आलं ऐकू बाळा. तुला सांगितलं ना वा, मला बाळा म्हणू नको म्हणून. मी का का की का बाटलीनं दूध पितो का मी? आ? अंगठा चोखतो का मी? अंगठा चोखतो का? आ? मला बाळा कोण म्हणता वा तू?
अरे तसं नाही रे, मी तुला आवाज देऊन राहिला, तू आवाज नाही देऊन राहिला. तू माझ्यापेक्षा छोटा आहे ना, काय झालं तुला? मॉलमध्ये तर तू किती खुश होता, पण काय झालं अचानक नाराज का झाला तू? तुला तर किती छान ड्रेस घेतला मामानी, घाल ना, घालून दाखव ना.
तुला काय घालून दाखवू? हा?
पिंके, काय रे, अतिच आहेस का तू? तू बरी आहेस बिचारे, आवाज द्यायच्या पहिलीच येतो. नाही तर लोकायले तर आवाज देऊ देऊ थकलो मी, कोण मला आवाज नाही दिला. पिंके, तूच बरी आहे सदानी बी. काय झालं रे रिकाम तिकडे तुले? आ, काय गाल फुगून बसला? मॉलमध्ये तर भला उड्या मारत जातेस. काय झालं का हो श्रावणी दीदी, काय झालं याले? बोल नको तिच्यासोबत, कट्टी घेऊन टाक. आ? ओय बाई, मी काय केलं का रे? मी काय केलं रे? तेच ना, तेच ना, तर काहीच नाही केलं, फक्त मला बाळा म्हटलं. हा बाई, मॅडच आहे बाई, काय बोलते काय नाही. जा, मी आली होती बोलवायले, मामाने आंबे कापले, तू खाणार आहे का आंबा? छान पिकलेले मस्त आंबे कापलेत. चल ग पिंकी, आपणच खाऊयात. मी नाही खात. पिंकी, तू नको खाऊ. आ? तू नाही खात तर मी कोण नाही खाऊ? काय आहेस तू? हे पाय किसन्या, तुला डबल ते विचारतो एकदा, तुला काही दुखते का? दुखत असेल तर सांग, मी काकाला सांगतो, दवाखान्यात जाय. नाटकं करू नको, आपण लय दूर आहे आपल्या गावाच्या. तुले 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 तो आईबाबाची आठवण आली का? तुला कोणी काही बोललं का? सांग ना मले, तुला काही दुखते का? नाही ना हो माली माय, माग काही दुखत नाही. जे दुखलं माझं कोवळं कोवळं हृदय, ते आता कोणाला दाखवू मी? त्याले कोणता डॉक्टर गोळी नाही देऊ शकत, मलम नाही लागू शकत. तुटलं पण ते फट जुटू शकत नाही, फाटलं पण कोणी शिवू शकत नाही. वा, काय कविता बनवली म्या. माझ्या अंगात किती गुण भरले रे देवा तुया. ठसठसून कविताही करता येतील एक मुले. हृदय तुटलं माझं पण कोणी त्याला जोडू शकत नाही. हृदय फाटलं माझं पण कोणी त्याला शिवू शकत नाही. सांगू कोणाला ह्या वेदना, त्या कुणालाच कळू शकत नाही. काय करू देवा, एवढं मोठं टॅलेंट आता कोणाला सांगू? अरे लेको, ट्युनिंग तर जराशी चांगली लावत जा. मी इथं सॅड सॅड आहे, तुम्ही टाळ्या काय वाजून राहिले बे? आ, बंद करा ते. दुःखाचं लावा, दुःखाचं. हसा हसा मला हसा. कोणी मला समजून घेऊ शकत नाही. त्याले म्हणतो टाळ्या नको वाजू, तो गुदू गुदू हसते. हसा मले. किसन्या, तू मॅट तर नाही झाला रे? तुला झोंबलं तर नाही रे काही? नाही नाही, भूतगीत झोंबला का किसन्या तुले? तो असा येड्यासारखा काऊन करून राहिला? तू आता कोणत्याच दवाखान्यात जाऊ नको, येड्याच्या हॉस्पिटलात राह. आपण तर मुंबईला आलो रे. मुंबईला मॅटाचा दवाखाना आहे की नाही मला तर माहीतच नाही. नागपूरला आहे का लय मोठा, मी ऐकलो होतं. किसन्या, आता चालू कसं होईल? आपण मुंबईला आलो, मॅटाचा दवाखाना नागपूरला आहे. तुला कोण नेईन किसन्या? किसन्या, तू मॅट झाला. अरे देवा, पाला पडला इथं कोणाचं ग पाळला या दीड डोक्याच्या ना? आ? हिच्या डोक्यात काही भरा लागत होतो रे? त्या डोक्यावर का फक्त केसच भरले का रे देवा? त्या अंदर काहीतरी भरा लागत होतो, हे भुलला का रे तू? आ अव पिंकी म्याटे, मी शॅड आव, शॅड, दुःखी आव, दुःखी दुःखी समजते का तुले? शॅड आव मी, शॅड. माझ्यासोबत तू बी शॅड होय. जाय तिकडे येड्याचं मस्तक. चालली मी आंबा खायले, बस तू. काय शॅड शॅड होते, काय शॅड? मी नाही होत आयुष्यात काही शॅड. अरे अरे पिंकी, तू तरी सोडून नको जाऊ मले, जो तो सोडून चालला. अशी आहे दुनिया मंडळी, लय डेंजर दुनिया आहे. तुमच्या तब्येतीची काळजी सबन घेतात, पण तुमच्या मनाची काळजी कोणीच घेत नाही. अंगाले ताप आला की सगळेजण हात लावलो पाहतात, ताप आला का, ताप आला का? अरे मनाले ताप आला कोणी तर विचारा जरा सकतच, मा मनाले सांत्वना द्या, कोणी देत नाही. त्यातल्या त्यात तुम्ही बी कशी तरी देत जा बापू हो. तर त्या युट्यूब न कमेंट बी बंद करून टाकल्या. काय भेटलं त्याला काय सांगाव, मला तर कोणी विचारच करत नाही. आता तुम्ही कमेंट मध्ये जराशाक मला सांत्वना लिहिल्या असत्या तर मला दुखत्या मनाले जरासा का आराम पडला नसता का? सांगा बरं तुम्ही. आता युट्यूबचं किती चुकलं हे. आता हा न्याय मी कोणाला सांगू?
अरे होय दामोदरच्या पोरा, अति आहेस का तू? चाल बर, ते तेवढं मला सुपारी फोडून दे रे, ते फुटूनच नाही राहिली.
आ? आबाजी, तुमची सुपारी फुटत नाही का? माई बी नाही फुटत.
काय बे बडबड करतो, दे बरं तेवढी सुपारी फोडून.
हा चला चला. काय सोबती सापडला मले, 90 वर्षाचा म्हातारा बुडा, ज्याची बुडी लय दिवसाची सोडून गेली. आणि माई बुडी अय्या म्हणजे माई सोबती मला भेटायच्या पहिलेच सोडून गेली. काय मस्त जोडी जमली आमची. आ चला आबाजी. चाहूंगा मैं तुम्हें सांझ सवेरे, फिर भी कभी अब नाम को तेरे आवाज मैं ना दूंगा, आवाज मैं ना दूंगा. चाहूंगा मैं तुम्हें सांझ रे. फिर भी कभी अब नाम को तेरे आवाज मैं ना दूंगा.
ऐ दामोदरच्या पोरा, काय ते लडके गाणं म्हणतो बे, चांगलं म्हण.
आ काय देवा, 90 वर्षाच्या आबाजीले रोमॅन्टिक गाणे ऐका वाटतात, पण मला सारख्या नन्या मुन्या प्यारा बच्चाले सॅड सॅड गाणे आठवून राहिले. काय तुई महिमा, काय तुई लीला. दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई.
काय पोरग आहे लेक. चाल भजन लावून देतो तुला साजरं भजन कीर्तन ऐक. चाललं काही बी गाणे म्हणते लेक. चल सुपारी दे तेवढी फोडून माई आणि भजन ऐकत बस. कीर्तन लागते आता टीव्ही वर, कीर्तन ऐक.
चला आता तेवढंच राहिलं माझ्या जीवनात. टाळ आहे का आबाजी? टाळ मृदंग द्या, बसतो मी वाजवत आता, कीर्तन ऐकत बसतो. आणि तुम्ही काय हसता? लाईक करा, कमेंट काय सांगा. ते युट्यूबले कोई डोक्यात फरक पडते लेकाच्या, तर काही बी करून राहिला बापा, कमेंटच बंद करते. आता कसं बोलावं आपण सांगा बरं. एवढं माझ्या मनात दुःखाचं गाठोडं भरलं, गाठोडं नाही पोतं भरलं, पण ते पोत्यात दुःख बसून नाही राहिलं. तुम्हाला सांगा वाटते पण कसं सांगू, तुम्ही कधी विचारसान मला. कमेंटच बंद आहेत. लाईक तरी करा बापू हो, शेअर तरी करा. येतो मी, tata bye bye, see you.